नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपल्याला एक अशी रंजक गोष्ट पाहायला मिळणार. देवांचे आशीर्वाद घेऊन सायली निघाली आहे लग्न करायला, तेही अर्जुनसोबत पुन्हा. आणि मधुभाऊंचे आशीर्वाद मिळायला हवे होतं असं म्हणत असतानाच मधुभाऊ तिथे पाठीमागणं येतात आणि तिला म्हणतात की तू आता इतकी मोठी झालीस की तुला माझ्या आशीर्वादाची आणि मला काही विचारण्याची काहीच गरज राहिली नाही. आज इतकं मोठं युद्ध तुझ्या आयुष्यातलं तू करणार आहे आणि त्याच्यासाठी तुला माझी कधी गरज वाटली नाही. लहान होती तर प्रत्येक गोष्ट मला विचारूनच करायची. कुठलेही काम करायचं असलं तर मधुभाऊंनी हा म्हटलं तरच करायचं. प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायची आणि आज तुझ्या आयुष्यातली इतकी मोठी गोष्ट तुम्हाला आज सांगणार नाही. मग ती म्हणते, मधुभाऊ तुम्ही माझा स्वीकार करताय, मला लग्नासाठी होकार देताय. मग मधुभाऊ मान डोलवतात आणि मग ती मधुभाऊंना नमस्कार करते आणि मुलीची पाठवणी करायची किती जीवावर येते एखाद्या बापाच्या, हे तुला कसं सांगू असं म्हणत असताना ती म्हणते, मधुभाऊ तुम्ही माझ्या लग्नाला तयार आहात ना, मग मी खुश आहे. तेव्हा ते म्हणतात, मी फक्त तुझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून देवाजवळ प्रार्थना करणार आहे, बाकी तू तुझ्या मनाने सगळं ठरवलेलंच आहे, तुला कुठे माझी गरज वाटते की किंवा मी तुझ्या पाठीशी उभं राहावं असं वाटतं. तेव्हा ती म्हणते, मधुभाऊ असं काही नाही, मी नेहमी तुमच्या प्रत्येक शब्दाचा आदर करत आले आहे आणि माझी आत्ताही अशीच इच्छा आहे की तुम्ही माझ्या लग्नाला यावं असं म्हणता क्षणी मधुभाऊंनी तिच्यापासून तोंड फिरवून घेतलं. तेव्हा ती म्हणते, मधुभाऊ असं काय करताय, चला ना या ना तुम्ही पण माझ्या लग्नामध्ये, माझं लग्न होताना तुम्हाला पाहायचं नाही का? आणि इतकी इमोशनल झालेले असतानाही मधुभाऊ मात्र तिच्या एकही शब्दाचा तो उत्तर देत नाही. ती मोठ्या अपेक्षेने मधुभाऊंकडे पाहत असते की मधुभाऊंनी हो म्हणावं, माझ्यासोबत यावं, पण ते तयार नाही. कुसुमताई तिला धरते हाताला आणि पुढे काढते, चल नको थांबू रेंगाळू इथे, तुझ्यावरती इथे कोणीही प्रेम करणार राहिलं नाही. कुसुमताई असं म्हणत तिला घेऊन जाते आणि त्या दोघीजणी बाहेर गेल्यानंतर मात्र मधुभाऊ फार रडतात. माझं लेकरू इतके मोठे युद्ध करते आणि तिच्यासाठी मी साथ देऊ शकत नाही तिला, ह्याची त्यांना उणीव भासते. इकडे मात्र प्रिया मॅडम फार खुश, त्यांना इतका आनंद होत आहे, फक्त हा क्षण व्यवस्थित पार पडायला हवा. या आजच्या लग्नामध्ये इथे सायली पोचू नये म्हणजे सगळं निर्विघ्नपणे पार पडेल आणि आपलं सगळं मनासारखं होईल असं ती बोलत असते. आणि साक्षीला सांगते, तुझी माणसं योग्य आहेत ना, ते सगळं लक्ष ठेवतील ना. तेव्हा ती म्हणते, हे सगळं आता बरोबर होईल, फक्त तू लग्नासाठी तयार हो, माझी माणसं सायलीला तिथपर्यंत पोचूच देणार नाही आणि लग्न निर्विघ्न पार पडलं आणि मग तू त्या अर्जुनला तुझ्या घोळात गुंडाळलं, मग त्याचं लक्ष माझ्या केसवर हटेल आणि मग मीही वाचेल आणि मधुभाऊ मग लटकतील जेलमध्ये, असा तिचा भास. तिला असं वाटतंय की लग्न झाल्यावरती ही बरोबर अर्जुन लगून राहील आणि माझ्या केसपासून त्याला दूर ठेवेल त्याला. आणि ती म्हणते, जर तुझं लग्न झालं नाही तर पुढे बघ काय होईल ते तुला तुझं भोगावं लागेल. बोलत असतानाच पाठीमागनं तिथे रविराज सर येतात. रविराज सरांना पाहून ती घाबरते. मग ते तिला मायेने जवळ घेतात आणि म्हणतात, माझं लेकरू इतके वर्ष कुठं राहिलं, कसं राहिलं, लहानचं मोठं कसं झालं मला काही माहीत नाही. तुझं आता लग्न होतं आहे, तू चांगल्या घरी जाते, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि तुला एक सांगू, तू आयुष्यभर सुखी राहा, खुश राहा, कधी काही कमी पडलं तर माझ्याकडे नक्की ये. तेव्हा ती म्हणते मनातले मनात, आधी सुभेदारांची पहिले प्रॉपर्टी घेऊन येते, मग किल्लेदारांच्या प्रॉपर्टीकडे मला यावंच लागेल, तुला विसरून कसं चालेल, असं मनातले मनात बोलते. तिचे बाबा इमोशनल झालेले असतात, त्यांना ती समजवत असते, बाबा मी तुमच्या कधीच आठवण विसरणार नाही, तुम्ही माझ्या कायम मनात राहाल. तेव्हा तेही तिला इमोशनल होऊन म्हणत असतात, तू आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आमच्या आयुष्यात. एका बापाला स्वतःची मुलगी नवऱ्या घरी जाते तेव्हा कसं वाटतं हे तुला मी शब्दात नाही सांगू शकत, असं इमोशनल होऊन तिच्याशी बोलत असतात. आणि तिला चांगलं शिकवणही देतात की घर सांभाळ, सासू सासऱ्यांची सेवा कर, सगळ्यांचं मन जिंक, कोणाचं सासरी गेल्यावर मन दुखवू नको. इमोशनल होतात आणि बाहेर जातात. इकडे साक्षी मात्र खूप खुश असते. बहुल्यापर्यंत प्रिया पोचली. एकदा का त्या दोघांचं लग्न लागलं की मग आपलं केसमधनं अर्जुनचं लक्ष आपल्याला विचलित करता येईल आणि लवकरच आपलं सगळं मनासारखं होईल आणि ती लवकरच त्या अर्जुनला गुंडाळूनच टाकेल. मग माझ्यावरचा आणि महिपत यांच्यावरचं सगळे आरोप पुसला जाईल म्हणून साक्षी खूप खुश असते. आणि वकील म्हणतो की मी त्यांचा वकील जरी असलो तरी आमचं प्लॅनिंग झालं आहे कसं शब्द पलटायचे आणि मधुभाऊला आपण जेलमध्ये परत पाठवायचं आयुष्यभर. त्यात महिपत म्हणतो, आता मी त्याच गोष्टीची वाट पाहतोय जेव्हा न्यायाधीश सर म्हणतील की मधुभाऊ ह्या सगळ्या केसशी जबाबदार आहेत आणि त्यांना फासावर लटकवण्यात येईल. ही गोष्ट ऐकायची मला खूप उत्सुकता लागली आहे, असं महिपत सांगत असतो. इकडे रिक्षाने जात असताना सायली खूप खुश असते, लग्नासाठी आपण लवकर चाललो आहे म्हणून. ती ना घडोघडी त्या रिक्षावाल्याला विचारत असते की अजून किती वेळ लागेल, अजून किती वेळ लागेल तिथे पोचायला. तेव्हा ते सांगत असतात की अर्धा तास तरी लागेल. आणि त्याच वेळेला ब्रेकच दाबत मग काय झालं म्हणून सगळेजण घाबरतात, बाहेर जाऊन पाहू लागतात. रिक्षावाला बाहेर पाहून येतो, प्रचंड ट्रॅफिक लागलेली असते. तो पुन्हा वापस जाऊन सायलीला सांगू लागतो, खूप जास्त ट्रॅफिक असल्यामुळे आता आपण इथून जाऊ शकणार नाही, मला नाही वाटत अजून एखाद तास तरी ही ट्रॅफिक हलेल, किती वेळ लागेल तेही सांगता येत नाही. इकडे नागराज साहेब डोलत डोलत गेले त्या प्रियेला सांगायला की तू खोटी आहेस तन्वी, पण खरं खरं लग्न करायचं आहे अर्जुनसोबत आणि मी तुझ्या पाठीशी राहीलच. हा असा सुरा घेऊन उभा, जर तुझं लग्न लागलं नाही, थोडी जरी गडबड झाली तर तुला तुझा जीव गमवावा लागेल. तेव्हा तू एक एक क्षणाचा एक एक मिनिटाचा विचार कर, काही करून त्याच्याशी लग्न तुझं झालंच पाहिजे, नाहीतर ह्याच सुऱ्याने तुझा गळा कापायलाही मी मागे पुढे पाहणार नाही. घाबरलेल्या प्रियाला अक्षरशः घाम फुटतो आणि नागराज बोलत असताना ती घाबरलेली पाहून नागराजलाही फार हसायला येत असतं. तिला तो सांगून जातो, फक्त लक्षात राहू दे की तुझं लग्न झालंच पाहिजे, जर झालं नाही, थोडी जरी गडबड झाली तर तुझा जीव गेलाच समजतो.
इकडे रिक्षात बसून सायली खूप त्रासलेली असते. तिला असं झालेलं असतं, मी कधी तिथे जाऊन पोचेल, कधी मी त्या लग्नात पोचेल. अक्षरशः ती बाहेर जाऊन बघूया का आपण काय चाललंय. अक्षरशः पोलिसांनाही ते डोकं लावते की लवकरात लवकर ट्रॅफिक क्लिअर करा ना, मला बाहेर जायचं आहे, मला फार फार उशीर होतो आहे, गडबड होऊन जाईल माझ्या आयुष्याची. पण पोलीस सांगतात आम्ही तरी काय सांगू, जर हा ट्रॅफिक हललाच नाही तर आम्ही कसं काय तुम्हाला सांगणार की एवढ्या वेळात होईल तेवढ्या वेळात होईल. इकडे सगळेजण लग्नासाठी वाट पाहत असतात ते नवरदेव नवरीची. आणि मग एंट्री होते नवरदेव नवरीची. सगळेजण त्या दोघांना पाहून खूप आनंदी होतात. नवरदेव नवरी आले म्हणून मांडवात कुजबूज सुरू होते. सगळेजण टाळ्या वाजवून त्या दोघांचंही स्वागत करत असतात. त्यावेळेला मात्र प्रतापला चीड येते. अश्विनला तो कोपऱ्यात घेतो आणि म्हणतो, तू तर बोलला होता ह्या क्षणाला जेव्हा नवरदेव नवरी एंट्री करेल तेव्हा बँडवाले येतील. पण अश्विन म्हणतो खूप जास्त ट्रॅफिक असल्यामुळे ते अडकले. पण प्रियाला मात्र फार घाई आहे. ती म्हणते काही गरज नाही कुठल्या तामझाम करण्याची, फक्त लग्न होण्याशी मतलब ठेवूया ना आपण. आणि पूर्ण आजीही तेच म्हणते, मुहूर्त टाळायला नको, मुहूर्तावर लग्न लागायला हवं, बँडबाजीची वाट पाहायची काही गरज नाही, चला बरं घ्या राहा बोल्यावरती उभं, असं म्हणत ती अर्जुन आणि तन्वीला जायला सांगते. पण अर्जुन त्याच्या वेगळ्याच खयाली दुनियात रमलेला असतो. त्याला ते क्षण आठवत असतात जेव्हा त्याने ते इतके सुंदर क्षण सायलीसोबत घालवलेले असतात. डोळ्यात त्याच्या टचकन पाणी येतं. त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याची समजूत चैतन्य काढत पुढे चाल म्हणतो. इकडे लग्न मांडवात नवरीची आई लग्न पाहायला जात नाही म्हणून प्रतिमा रूममध्ये बसलेली असते. पण तिला या क्षणालाही त्या सायलीची फार काळजी. तिच्या डोळ्यातले अश्रू तिला दिसत असतात. सगळं संपलं म्हणून ती जेव्हा तिला बिलगून रडली आणि अर्जुनला विचारलं तू लग्नाला तयार आहेस का, तेव्हा त्याने होकार तर दिला पण नजरेला नजर दिली नाही. ही गोष्ट तिला खटकत असते. लग्नाची इथे मांडवात तयारी होऊ लागते. नवरीचा मामा आता कुठल्या बाजूने उभं राहावं म्हणून प्रतापला कळत नसतं. मग नागराज म्हणतो, मी प्रतिमा वहिनींचा भाऊच ना, मग भावासारखा झाल्यावर मी मामा म्हणून उभं राहू शकतो, तेव्हा तू तुझ्या बाजूला राहा, आम्ही आमच्या बाजूला उभं राहतो, असं म्हणत चेष्टा मस्करी सगळी होते. सगळेजण हसायला लागतात. नवरीचा मामा अक्षरशः नागराज मामाच झाला आहे. शेवटी झाला आला तो क्षण, अंतरपाट दोघांमध्ये धरल्या गेला आणि तन्वीला मात्र फार आनंद झाला. अक्षरशः त्या क्षणासाठी ती इतकी वाट पाहत होती. तिच्या मनात आत्ताही हाच विचार डोकावत आहे की सायलीने जर काही केलं, नवरदेव चेंज झाला तर, म्हणून ती नवरदेवाला पाहण्यासाठी जीवाचा आटापिटा करत असते. पण अंतरपाटातनं नवरदेवाचं तोंड पाहायचं नाही असं म्हणत सगळेजण तिला रागवतात. बस धीर धर थोडा वेळ, आता तुझा नवरदेव तुला दिसणारच आहे ना. पण तिची ती तडफड सगळेजण पाहून हसत असतात. इकडे सायली टेन्शन आलेलं असतं, किती वेळ झाला आहे आणि इतका वेळ होऊनही ट्रॅफिक हालत नाही, आपण पायी पायी जाऊ का? पण तिला कुसुमताई सांगते, खूप लांब फार्म हाऊस आहे, आपण पायी पायी नाही जाऊ शकणार इतक्या दूर, त्यामुळे आपल्याला ही ट्रॅफिक क्लिअर होण्याची वाट पाहावीच लागेल, असं समजवत तिला समजूत काढत असते. इकडे मात्र नवरदेव चेंज होतोय की काय म्हणून घाबरलेल्या तन्वीला कासावीस जीव होऊन त्याला पाहण्याची तडफड तडफड झालेली असते. आणि इकडे मंगलाष्टका सुरू होतात. प्रत्येकजण मंगलाष्टकांचा प्रत्येक शब्दाला मान देतात. सगळ्यांना आनंद वाटतो की आज तो क्षण आला आणि अर्जुनचं आणि तन्वीचं लग्न होत आहे म्हणून सगळेजण इतके खुश असतात की त्यांच्या आनंदाचा पारा सीमाच उरलेली नसते. अर्जुनच्या मनात मात्र फारच दुःख आहे, पण तो कोणाला दाखवत नाही. इकडे देवीला अक्षरशः साकडं घालत असते सायली, काहीतरी चमत्कार व्हावा आणि ती तिथे पोहोचावी. इथे तन्वीला अतिशय घाई, तिने तर नवरदेवाच्या गळ्यात वरमाला घालून पण दिली. तिचे वडील तिला म्हणतात, अगं जरा धीर धर, तिला समजून सांगतात आणि अर्जुनला सांगतात, आता तुझी बारी. अर्जुनचा मात्र हात काही पुढे सरसावेना, त्याची काही हिंमत होईना तिच्या गळ्यात माळ घालण्याची. आता पुढे जे काय होईल ते पाहणं सगळ्यांना खूपच आवडणार आहे. सगळ्यात मोठा ट्विस्ट इथे आता येणार आहे, तो म्हणजे बँड बाजा बारात घेऊन अक्षरशः तिथे पोहोचणार आहे आपली सायली. इथे सगळे काही विधी सुरू होतात. मंगळसूत्र गळ्यात घालण्याची वेळ येते, त्या क्षणाला तिथे पोहोचतो बँड बाजा बारात घेऊन सायली. तिथे बँड वाजणार तो म्हणजे तन्वीचा. आता पुढे जे काय होईल ते पाहायला आपण सगळेजण तयार व्हा. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही घेऊनच येणार, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया सगळ्यात मोठ्या ट्विस्टसोबत लवकरच. धन्यवाद.